नमस्कार फ्रेंड्स, आपण दलित साहित्य या विषयाचा अभ्यास करत आहोत. हा विषय आपण अभ्यासकत अभ्यासत आहोत. या विषयातील घटक चार, उपघटक अ, दलित साहित्य कविता आणि आत्मकथने यावरील तात्विक विचार या घटकाचा आज आपण अभ्यास करणार आहोत. तर यात प्रस्तावना, उद्देश पाहूया. म्हणजे उद्देश काय आहेत ह्या घटकाची, तर दलित साहित्याचे वेगळंपण समजून घेणे, दलित कवितेचे स्वरूप आणि आशय ध्यानात घेणे, आत्मकथन आणि आत्मचरित्र यातील फरक काय आहे तो समजून घेणे, हे या पाठाचे उद्दिष्ट आहेत. साहित्य प्रवाह एकोणीसशे साठ नंतर मराठी साहित्यात ग्रामीण, दलित आणि स्त्रीवादी साहित्य प्रवाह महत्त्वाचे ठरले. दलित साहित्य हा हा यातील एक प्रमुख आणि महत्त्वाचा प्रवाह आहे. काय झालेलं आहे तर एकोणीसशे साठ नंतर ज्यावेळेस द दलित साहित्य प्रवाहात आला, त्या साहित्यात ग्रामीण, दलित आणि स्त्रीवादी साहित्य यांचे प्रवाह प्रवाह महत्त्वाचे ठरलेले दिसून येतात. पुढे दलित साहित्य हा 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 यातील एक प्रमुख आणि महत्त्वाचा प्रवाह दिसून येतो. प्रेरणा काय आहे तर दलित साहित्याचा उदय हा दलितांच्या सामाजिक चळवळीतून झालेला आविष्कार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांनी प्रेरित होऊन दलितांनी आत्मसन्मानाची जाणीव झाली. तर या दलित साहित्याची प्रेरणा काय आहे तर दलित साहित्याचा उदय कसा झाला आहे तर दलितांचे जे सामाजिक चळवळ आहेत त्या चळवळीतून हा आविष्कार निर्माण झालेला आहे. पुढे डा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांना प्रेरित होऊन दलितांमध्ये आत्मसन्मानाची जाणीव निर्माण झाली आणि ह्या साहित्याचा उदय झालेला दिसून येतो. प्रेरणा त्यांना इथून मिळालेली आहे. दलित साहित्याचे वेगळंपण काय आहे तर दलित साहित्याची ओळख हे साहित्य चळवळीवरून चळवळहून उभे केलेले मानले जाते. हे साहित्य काय आहे तर चळवळून उभे केलेले मानले जाते. मूल्य काय आहेत या साहित्याचे, तर हे साहित्य स्वातंत्र्य, समता, न्याय आणि बंधुत्व या मूल्यांचा पुरस्कार करते. या साहित्याचे दलित साहित्य आहेत त्यांची मूल्य काय आहेत तर ते हे सा साहित्य स्वातंत्र्य, समता, न्याय आणि बंधुत्व या मूल्यांवर आधारित आहे, या मूल्यांचा पुरस्कार करते. मराठी वाङ्मयाला यो म वाङ्मयाला योगदान, ह्या साहित्याचं मराठी वाङ्मयामध्ये योगदान काय आहे तर ही दलित साहित्याने मराठी वाङ्मयाला एक नवा विषय, नवी भाषा, नवे विचार दिलेत, ज्यामुळे वाङ्मयीन प्रवाहातील अतिशय महत्त्वाचा प्रवाह बनलेला आहे. हा जो दलित साहित्य आहे यात याचं मराठी वाङ्मयातील योगदान काय आहे तर दलित साहित्याने मराठी वाङ्मयाला एक काय दिलेलं आहे तर नवीन नवा विषय दिलेला आहे, नवीन भाषा दिलेली आहे, नवीन विचार दिलेले आहेत. त्यामुळे काय झालेलं आहे तर नवीन वाङ्मय प्रवाहामध्ये अतिशय महत्त्वाचा बनला गेला आहे. तर हा दलित साहित्य काय तर मराठी वाङ्मयामध्ये हे साहित्य महत्त्वाचा प्रभाव बनलेला दिसून येतो. महत्त्वाचे साहित्यिक, पुढे महत्त्वाचे साहित्यिक कोण आहेत तर कवी नामदेव ढसाळ, केशव मेश्राम, दया पवार, त्र्यंबक सपकाळे, अरुण कांबळे, अर्जुन डांगळे, अविनाश घरडे, हिरा बनसोडे, ज्योती लांजेवार, मल्लिका अमर शेख इत्या इत्यादी हे जे लेखक आहेत किंवा हे जे साहित्यिक आहेत हे या दलित साहित्यातील महत्त्वाचे साहित्यिक आहेत.
पुढे प्रल्हाद चेंदवणकर, बाबूराव बागुल, शरण शरणकुमार निंबाळे हे या साहित्यातील, या दलित साहित्याचे प्रमुख आणि महत्त्वाचे साहित्यिक कवी आहेत. दलित कवितेचे स्वरूप आणि आशय. दलित कवितेचे स्वरूप कसं आहे? तर स्वरूप हे दलित कविता ही केवळ एक व्यक्तीची नाही तर समूहाच्या वेदनांची आणि माणसाने माणसाचे गाणे गाणाऱ्यांची कविता आहे. या दलित कवितेचं स्वरूप कसं आहे? तर ही दलित कविता ही फक्त एका व्यक्तीच्या व्यक्तीवर आधारित नाही आहे, व्यक्तीच्या दुःखांवरती, व्यक्तीच्या वेदनांवरती नाही, तर हा एक समूहाच्या वेदनांचा, म्हणजे एक गटाचा, एका वर्गाचा, एका समाजाचा, एका समूहाचा वेदनांची आणि माणसांची गाणी गाण्या गाणाऱ्यांची कविता आहे. प्रमुख भावना काय आहेत? तर या कवितेत प्रामुख्याने अन अन्याय, विद्रोह, नकार आणि वेदना यांचा समावेश आहे. तर ह्या दलित कवितेमध्ये प्रमुख भावना कशाची आहे? तर झालेले जे अन्याय आहेत, विद्रोह आहे, नकार आहे, वेदना आहेत यांचा समावेश प्रामुख्याने दिसतो. तर या दलित कवितांचा विषय काय आहे? तर दलित जीवनातील दारिद्र्य, शोषण, अपमान आणि दुःखाला या कवितेने वाचा फोडलेली दिसते. हा कविता दलित कवितेचा विष कवितेचे विषय काय कोणते आहेत? तर द दलित दलित जीवनातील जे दारिद्र्य आहे, शोषण आहे, अपमान आहे आणि त्या दुःखाला दुःख आहेत, या दुःखाला वाचा फोडण्याचं काम ह्या दलित कवितेने केलेलं दिसून येते. प्रकटीकरण. ही कविता, ही दलित कविता जीवनातील वास्तव्य आणि भव्य असे स्वरूप घेऊन प्रकट झालेली आहे. उदाहरण काय घेता येईल आपल्याला? तर नामदेव ढसाळ यांच्या गोलफिटा या काव्यसंग्रहाचा आपल्याला या संग्रहाने दलित कवितेची सीमा रुंदावलेली दिसून येते. आता दलित कवितेतील आशय घेऊया. आशयाचे वेगळेपण. या क दलित कवितेमध्ये आशयाचे वेगळेपण आणि वेगळेपणाची जाणीव दिसून येते. आशयाची विशालता, विशालता काय आहे ती पाहूया. जो शोषित आणि उपेक्षित जीवनाचा अनुभव आणि दलित जीवनातील दाहक वास्तव्य यातून आशयाला विशालता प्राप्त झालेली आहे. काय झालेलं आहे? तर आशयाची विशालता कशी आहे? तर शोषित आणि उपेक्षित जीवनाचा जो अनुभव आहे आणि दलित जीवनातील ते दाहक वास्तव्य आहे यातून या आशयाला एक विशालता प्राप्त झालेली दिसून येते. अनेक पदर. आशयांमध्ये राजकीय, सामाजिक आणि काही अनेक पदर पण आहेत या आशयाचे. त्या आशयाच्या इतर पदर काय आहेत? तर राजकीय, सामाजिक, आर्थिक, सांस्कृतिक स्वरूपाचे अनेक पैलू यामध्ये दिसून येतात. भाषेचा वापर. भाषेचा वापर कसा झाला आहे दलित कवितांमध्ये? तर दलित कवितांनी सभ्य भाषेचे बंधन न पाळता दलितांच्या बोलीभाषेतून आपल्याला भावना प्रभावीपणे व्यक्त केल्या आहेत. तर ह्या दलित कवितांच्या भाषेचा वापर कसा आहे? तर हे सभ्य किंवा प्रमाणबद्ध भाषा न वापरता जी ग्रामीण भाषा आहे किंवा बोलीभाषा आहे त्या बोलीभाषेचा, ग्रामीण भाषेचा वापर करून आपल्या भावना आणि प्रभावीपणा व्यक्त केलेला दिसून येतात. कवितेचा आशय हा विद्रोह, नकार आणि तिरस्कार या भावनांतून अधिक प्रभावी झालेला दिसून येतो. आत्मकथन. तात्विक विचार आणि फरक काय?
आत्मकथने तात्विक विचार. दलित साहित्याचे योगदान. एकोणीसशे साठ नंतर आलेल्या दलित साहित्याने मराठी साहित्यात नवे सौंदर्य आणि नवी शक्ती निर्माण केलेली आहे. हे साहित्य, दलित साहित्यांचे योगदान काय आहे? तर एकोणीसशे साठ नंतर हे दलित साहित्य प्रवाहात आले आणि ह्यांनी या दलित साहित्याने मराठी साहित्यात एक नवे सौंदर्य आणि नवी शक्ती निर्माण केलेली दिसून येते. तर प्रेरणा काय आहे? तर द बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचे विचारांनी प्रेरित होऊन दलितांनी शिक्षण घेतले आणि मोठ्या प्रमाणावर लेखन सुरू केले आणि त्यातून हे दलित साहित्य प्रवाहात आले. आत्मकथन व आत्मचरित्र. आत्मचरित्राची व्याख्या. डॉक्टर शदा करांडे यांच्या मते स्वतःच्या जीवनाचे दूरस्थपणे सिंहावलोकन वृत्तीने केलेले अवलोकन आणि त्याविषयीची प्रांजळ निवेदन म्हणजे आत्मचरित्र होय. डॉ डॉक्टर करांडे यांनी काय मत मांडलं आहे आत्मचरित्राच्या विषयी? आत्मचरित्राची व्याख्या डॉक्टर करांडे यांनी कशी मांडले? तर स्वतःचे स्वतःच्या जीवनाचे जे दुरस्थपण आहे, दुरस्थपणे आणि सिंहावलोकन आणि वृत्तीने केलेले जे अवलोकन आहे आणि त्याविषयीचे प्रांजल निवेदन आहे म्हणजेच आत्मचरित्र होय, असं करांडे यांचं मत आहे. राग जाधव यांच्या मते काय आहे आत्मचरित्राची व्याख्या? तर आपल्या जीवनाविषयी, आपल्या जीवनविषयक अनुभवांचे आणि तत्त्वज्ञानाचे आपल्या व्यक्तिमत्वात स्वतःच्या लेखनातून घडवलेले दर्शन म्हणजे आत्मचरित्र होय. जाधव काय म्हणतात आत्मचरित्राविषयी? तर आपल्या जीवनविषयक जे अनुभव आहेत, जे तत्त्वज्ञान आहे, ते आपल्या व्यक्तिमत्वात स्वतःच्या लेखनातून घडवलेले जे दर्शन आहे म्हणजेच आत्मचरित्र होय. दलित आत्मकथने स्वातंत्र्य वाङ्मयीन प्रकार. स्वतंत्र वाङ्मयीन प्रकार. दलित आत्मकथन हा साहित्याचा स्वतंत्र असा वाङ्मयीन प्रकार मानला जातो. विषय काय? तर आत्मकथनांमध्ये दलित जीवनातील संघर्ष, वेदना, विद्रोह, नकार, स्वाभिमान आणि आत्मविश्वास यांचे दर्शन घडते. कालावधी कोणता होता? एकोणीसशे पन्नास नंतर, साठ नंतर मराठी साहित्यात दलित साया दलित आत्मकथने मोठ्या प्रमाणात लिहिली गेलेली आहेत. ते दलित आत्मकथनाचा हे काय आहे, काय म्हणतात, प्रकार काय आहेत? तर दलित आत्मकथने ही स्वतंत्र वाङ्मय प्रकार आहेत. दलित आत्मकथन हा साहित्याचा स्वतंत्र वाङ्मय प्रकार मानला जातो. याचे विषय काय आहेत? तर आत्मकथनांमध्ये दलित जीवनातील जे संघर्ष, वेदना, विद्रोह, नकार, स्वाभिमान, आत्मविश्वास हे जे आहे त्यांचं दर्शन घडवलं जातं या दलित आत्मकथनामध्ये. याचा कालावधी कोणता होता? तर एकोणीसशे पन्नास नंतर मराठी साहित्यात दलित आत्मकथने प्रामु मोठ्या प्रमाणात लिहिली गेलेली दिसून येतात. दलित आत्मकथनाचे स्वरूप आणि समारोप. दलित आत्मकथनाचे स्वरूप कसं आहे? तर भावनांचे प्रकटीकरण दिसतं आपल्याला या आत्मकथनामध्ये. यामुळे शेकडो वर्षाच्या दडपलेल्या भावनांचा एक नवा आयाम मिळालेला दिसतो, संघर्ष दिसतो ह्या आत्मकथनांमध्ये. तर आत्मकथनात दलित अनुभव, दलित अनु दलित अनुभव, दलित आधार, अधिष्ठित नाती यांचा संघर्ष आणि वेदना दर्शवलेले या आत्मकथनांमध्ये दिसतात. पुढे वेगळा प्रभाव दिसतो ह्या दलित आत्मकथनांचा. वेगळा प्रभाव कसा, तर यामुळे साहित्यात आत्मचरित्रापेक्षा वेगळा असा दलित आत्मकथनाचा प्रवाह निर्माण झालेला दिसून येतो. प्रामाणिकता दिसते या आत्मकथनांमध्ये. लेखां लेखकांमध्ये या लेखकाने यामध्ये स्वतःचे दुःख प्रामाणिकपणे मांडलेले आपल्याला दिसून येतात. या आत्मकथ दलित आत्मकथनामध्ये सामाजिक प्रभाव दिसतो. दलित आत्मकथन समाजात आत्मसन्मानाची भावना जागृत करते. महत्त्वाची उदाहरण काय घेता येतील तर शरणकुमार लिंबाळे यांचे अक्कर माशी हे आत्मकथन, प्रई सोनकांबळे यांचे आठवणींचे पक्षी हे आत्मकथन आणि दया पवार यांचे बलूत या आत्मकथांचे आपण आत्मकथनांचे आपण उदाहरणे म्हणून घेऊ शकतो. त्याचा समारोप कसा करता येईल तर प्र प्रेरणास्त्रोत बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या प्रेरणेने दलित साहित्य प्रभावी झाले. सामाजिक विषय कोणते होते तर दलित साहित्याने भारतीय समाजातील जातीयता, दारिद्र्य, कुपोषण, अस्पृश्यता, वेदना, संवेदना इत्यादी ज्वलंत विषयांवर प्रकाश टाकलेला दिसून येतो. साहित्याला भर दिलेली दिसते. सा मराठी साहित्याच्या आत्मकथनाच्या दालनात दलित आत्मकथनामुळे मोठी भर पडलेली दिसून येते. आता काही प्रश्न उत्तर आले ते पाहूया. दलित साहित्याचा उदय आणि स्वरूप स्पष्ट करून मराठी साहित्यातील त्याचे वेगळेपण सविस्तरपणे मांडा. दलित साहित्याचा उदय हा एकोणीसशे साठ नंतर दलित चळवळीतून झालेला दिसून येतो झालेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराने प्रेरित होऊन दलितांनी आत्मसन्मानाची जाणीव झाली. हे साहित्य स्वातंत्र्य, समता, न्याय, बंधुत्वाचा पुरस्कार करते. याने मराठी वाङ्मयाला नवा विषय, नवी भाषा, नवे विचार दिलेले दिले, ज्यामुळे हा प्र हा प्रवाह अतिशय महत्त्वाचा ठरला. प्रश्न दोन, दलित कवितेचे स्वरूप आणि आशय सविस्तरपणे स्पष्ट करा. गोलपिठांचा विषय संदर्भ द्या. दलित कविता ही समूहाच्या वेदनांची कविता आहे. यात अन्याय, विद्रोह, नकार आणि वेदना प्रामुख्याने दिसतात. आशयामध्ये शोषित आणि उपेक्षित जीवनाचा दाहक वास्तव अनुभव येतो. नामदेव ढसाळ यांच्या गोळपीठाने बोलीभाषेचा तीव्र वापर करून कवितेची सीमा रुंदावली आणि आशयाला प्रभावी बनवले. प्रश्न तीन, आत्मकथन आणि आत्मचरित्र या दोन संकल्पनातील फरक अभ्यासकांच्या मतांचे मतांच्या आधारे स्पष्ट करा. आत्मचरित्र डॉक्टर करांडे आणि राघव जाधव हे सिंहावलोकन वृत्तीने केलेले दूरस्थ अवलोकन असते. या उलट आत्मकथन दलित संदर्भ हा स्वतंत्र प्रकार असून तो सामूहिक वेदनांचा आणि दलित अनुभवांचा थेट संघर्षमय आणि प्रामाणिक दस्तऐवज असतो.
असे आत्मकथन आणि आत्मचरण या संकल्पनांचं आपण विश्लेषण करू शकतो, व्याख्या घेऊ शकतो. प्रश्न चार, दलित आत्मकथन हा साहित्याचा स्वतंत्र वाङ्मय प्रकार कसा ठरतो, त्याचे महत्त्व सोदाहरण देऊन स्पष्ट करा. दलित आत्मकथन हा दलित जीवनातील संघर्ष, वेदना, विद्रोह आणि आब स्वाभिमान यांचे दर्शन घडवतो. यामुळे शेकडो वर्षाच्या दडपलेल्या भावनांना नवा आयाम मिळाला. हे समाजात आत्मसन्मानाची भावना जागृत करते. उदाहरणार्थ अक्करमाशी, बलूत इत्यादी आत्मकथने. दलित साहित्याने पुढील प्रश्न, दलित साहित्याने भारतीय समाजातील कोणत्या समस्यावर प्रकाश टाकला आहे? या साहित्याचे सामाजिक योगदान विशद करा. दलित साहित्याने भारतीय समाजातील जातीय दारिद्र्य, कुपोषण, अस्पृश्यता आणि शोषण यांसारख्या ज्वलंत समस्यावर प्रकाश टाकला. या साहित्याने शोषितांना आत्मसन्मानाची जाणीव देऊन साहित्याला नवी शक्ती दिली. प्रश्न सात, दलित कवितेतील राजकीय, रा सामाजिक आणि सामाजिक आणि सांस्कृतिक स्वरूपाचे पदर स्पष्ट करा. राजकीय पदर सत्तेचा नकार आणि विद्रोह, सामाजिक पदर जातीयतेवर आणि अस्पृश्यतेवर प्रहार, सांस्कृतिक पदर सभ्य सभ्य भाषेचे बंधन न पाळता बोलीभाषेचा वापर. हे सर्व पदर दाहक वाव वास्तवातून आलेले आहेत. प्रश्न सात, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांनी दलित साहित्याला कशी प्रेरणा दिली? याचं उत्तर, डॉक्टर आंबेडकरांनी शिक्षण, आत्मसन्मान आणि समता या मूल्यांची जाणीव करून दिली. याच प्रेरणेतून प्रेरणेतून दलितांनी शिक्षण घेतले, लेखनाची सुरुवात केली आणि त्यांच्या चळवळीतूनच विद्रोहाचा हा साहित्य प्रवाह उभा राहिला. प्रश्न आठ, मराठी साहित्यात एकोणीसशे साठ नंतर आलेल्या बदलांमध्ये दलित साहित्याचे स्थान कसे आहे? एकोणीसशे साठ नंतर आलेल्या ग्रामीण आणि स्त्रीवादी साहित्यासोबतच दलित साहित्य हा अतिशय महत्त्वाचा प्रवाह ठरला. त्याने साहित्य मूल्ये, भाषा आणि विषयांची चौकट मोडून टाकली आणि मराठी साहित्यात मोठे बदल घडवून आणले. प्रश्न नऊ, दलित आत्मकथनातील दलित अनुभव आत्मचरित्रातील अनुभवापेक्षा कसा भिन्न आहे? दलित अनुभव हा जातीयता, अस्पृश्यता आणि सामाजिक बहिष्कृतता यांसारख्या सामूहिक आणि पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या संघर्षाचा भाग आहे. आत्मचरित्र हे सिंहावलोकन असते, तर दलित अनुभव दैनंदिन वेदनांचे थेट चित्रण करतो, म्हणूनच तो भिन्न आहे. प्रश्न दहा, दलित कवितेतील बोलीभाषेचा वापर कशा प्रकारे आशयाला प्रभावी बनवतो? दलित कवितेने सभ्य भाषेचे बंधन न पाळता दलितांच्या बोलीभाषेतून भावना व्यक्त केल्या. या भाषेमुळे त्यांच्या विद्रोहाला आणि संतापाला तीव्रता व वास्तवेची धार मिळाली, ज्यामुळे आशय अधिक प्रभावी ठरला. काही लघुत्तरी प्रश्न आलेत, ते पाहूया. मराठी साहित्यात एकोणीसशे साठ नंतर उदयास आलेले प्रमुख तीन साहित्य प्रवाह कोणते?
ग्रामीण साहित्य, दलित साहित्य आणि स्त्रीवादी साहित्य हे तीन प्रवाह साहित्य प्रवाह आहेत. प्रश्न दोन, दलित साहित्याला कोणत्या विचारवंतांच्या विचारांनी प्रेरणा मिळाली आहे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांनी विचारवंताच्या विचारांनी प्रेरणा मिळाली आहे. प्रश्न तीन, डॉक्टर शदा करांडे यांच्या मते आत्मचरित्र म्हणजे काय? स्वतःच्या जीवनाचे दुरस्तपणे सिंहावलोकन वृत्तीने केलेले अवलोकन म्हणजे आत्मचरित्र होय. नामदेव ढसाळ यांच्या कोणत्या काव्यसंग्रहाने दलित कवितेची सीमा रुंदावली? गोलपिठा या काव्यसंग्रहाने दलित कवितेची सीमा रुंदावलेली दिसते. प्रश्न पाच, बलूत आणि अक्करमाशी या आत्मकथनाचे लेखक कोण आहेत? दया पवार हे बलूत कथ आत्मकथनाचे लेखक आहेत, तर शरणकुमार लिंबाळे हे अक्करमाशी आ आत्मकथनाचे लेखक आहेत. प्रश्न सहा, दलित कवितेत प्रामुख्याने कोणत्या चार भावनांचा समावेश आहे? दलित कवितेत प्रामुख्याने अन्याय, विद्रोह, नकार, वेदना या चार भावनांचा समावेश आहे. प्रश्न सात, रा. ग. जाधव यांच्या मते आत्मचरित्र म्हणजे काय? आपल्या जीवनविषयी अनुभवांचे व तत्त्वज्ञानाचे आपल्या व्यक्तिमत्वात स्वतःच्या लेखनातून घडवलेले दर्शन म्हणजे आत्मचरित्र होय, असं रा. ग. जाधव यांचं मत आहे. प्रश्न आठ, दलित साहित्याने मराठी वाङ्मयाला दिलेले तीन महत्त्वाचे घटक कोणते? नवा विषय, नवी भाषा आणि नवे विचार हे तीन महत्त्वाचे घटक दलित साहित्याने मराठी वाङ्मयाला दिलेले आहेत. प्रश्न नऊ, दलित आत्मकथन कोणत्या वर्षानंतर मराठी साहित्यात मोठ्या प्रमाणात लिहिले गेले? एकोणीसशे पन्नास नंतर दलित आत्मकथन मोठ्या प्रमाणात मराठी साहित्यात लिहिले गेलेले आहेत. प्रश्न दहा, आठवणींचे पक्षी या दलित आत्मकथनाचे लेखक कोण आहेत? प्र इ सोनकांबळे हे आठवणीचे पक्षी या दलित आत्मकथनाचे लेखक आहेत. आता काही टिपा आल्या त्या पाहूया. दलित साहित्याचे वेगळेपण. दलित साहित्य हा एकोणीसशे साठ नंतर आलेला अतिशय महत्त्वाचा प्रवाह आहे. हे साहित्य स्वातंत्र्य, समता, न्याय, बंधुत्वाचा पुरस्कार करणारे आहे. याने मराठी वाङ्मयाला नवा विषय, नवी भाषा, नवे विचार दिले आहेत, ज्यामुळे साहित्य चळवळ चाळवळून उभे केलेले मानले जाते. ज्यामुळे हे साहित्य चाळवळून उभे केलेले मानले जाते. टीप दोन, दलित कवितेतील विद्रोह. दलित कवितेतील विद्रोह हा अन्याय, शोषण आणि अपमानांवर आधारित आहे. हा विद्रोह नकार, तिरस्काराच्या स्वरूपात व्यक्त झाला आहे. कवींनी बोलीच्या बोलीभाषेचा वापर करून हा आशय अधिक तीव्र आणि प्रभावी बनवलेला आहे. टीप तीन, दलित आत्मकथनाचे स्वरूप कसे आहे? दलित आत्मकथन हा साहित्याचा स्वतंत्र प्रकार आहे. यात दलित जीवनावर जीवनातील संघर्ष, वेदना, स्वाभिमान, आत्मविश्वास यांचे थेट दर्शन घडवते घडवणारे आत्मकथन आहे. यामुळे शेकडो वर्षाच्या ज्या दडपलेल्या भावना आहेत, ह्या भावनांना एक नवा आयाम मिळालेला आहे. प्रश्न चार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि दलित साहित्य.
डॉक्टर आंबेडकरांच्या विचारांनी दलितांना आत्मसन्मानाची जाणीव दिली आणि शिक्षणासाठी प्रेरित केले. त्यांच्या याच प्रेरणेतून सामाजिक विषमतेविरुद्ध विद्रोहाचा मार्ग स्वीकारत दलित साहित्याच्या निर्मितीला चालना मिळाली. टीप पाच, नामदेव ढसाल आणि गोलपिठा. नामदेव ढसाल हे प्रमुख दलित साहित्यिक आहेत. त्यांचा गोलपिठा हा काव्यसंग्रह दलित कवितेतील महत्त्वाचा टप्पा ठरला. या संग्रहाने पारंपरिक भाषिक बंधने झुगारून विद्रोही आणि बोलीभाषेतील अभिव्यक्तीने कवितेची सीमा रुंदावलेली आहे. टीप सहा, आत्मकथन विरुद्ध आत्मचरित्र. आत्मचरित्र हे सिंहावलोकन वृत्तीने केलेले दूरस्थ अवलोकन असते, तर आत्मकथन हे दलित दलितांचा संदर्भ घेऊन घेतला तर आत्मकथन हे दलित अनुभवांचा आणि सामूहिक वेदनांचा थेट संघर्षमय दस्तावेज आहे असतो. दलित कवितेतील आशयाचे पदर. दलित कवितेच्या आशयामध्ये राजकीय, सामाजिक, आर्थिक आणि सांस्कृतिक रूपाचे अनेक पदर दिसून येतात. शोषित व उपेक्षित जीवनाचा अनुभव आणि दाहक वास्तव यातून आशयाला विशालता प्राप्त झालेले दिसून येते. टीप आठ, दलित साहित्याचे सामाजिक योगदान. दलित साहित्याने भारतीय समाजातील जातीयता, दारिद्र्य, कुपोषण आणि अस्पृश्यता या समस्यांवर प्रकाश टाकला. यातून यातून समाजात आत्मसन्मानाची भावना जागृत झाली आणि मराठी साहित्यात एक नवी शक्ती निर्माण झाली. टीप नऊ, शरणकुमार लिंबाळे यांचे अक्करमाशी. शरणकुमार लिंबाळे यांचे अक्करमाशी हे अत्यंत महत्त्वाचे दलित आत्मकथन आहे. यात त्यांनी दलित जीवनातील संघर्ष, वेदना अतिशय प्रामाणिकपणे मांडलेल्या आहेत, ज्यामुळे हा स साहित्य प्रवाह अधिक दृढ झालेला आहे. टीप दहा, दलित आत्मकथनामुळे झालेला भावनिक परिणाम. दलित आत्मकथनामुळे शेकडो वर्षाच्या ज्या दडपलेल्या भावना आहेत त्या भावनांना एक नवा आयाम मिळाला. लेखकांनी स्वतःचे दुःख प्रामाणिकपणे मांडल्यामुळे जात समाजातील वास्तवाची जाणीव झाली आणि सामाजिक आत्मसन्मानाची भावना वाढीस लागली. आता काही बहुपर्यायी प्रश्न आलेत ते पाहूया. दलित साहित्य प्रवाह कोणत्या वर्षानंतर मराठी साहित्यात उदयास आला? एकोणीसशे साठ नंतर दलित साहित्य हा प्रवाह मराठी साहित्यात उदयास आला. अक्करमाशी या प्रश टी एम सी क्यू दोन, अक्करमाशी या प्रसिद्ध दलित आत्मकथनाचे लेखक कोण आहेत? अक्करमाशी या प्रसिद्ध दलित आत्मकथनाचे लेखक शरणकुमार लिंबाळे आहेत. एम सी क्यू तीन, सदा करांडे यांच्या मते आत्मचरित्र म्हणजे स्वतःच्या जीवनाचे कोणत्या वृत्तीने केलेले अवलोकन आहे? सिंहावलोकन वृत्तीने केलेले अवलोकन आहे. एम सी क्यू चार, नामदेव ढसाल यांच्या कोणत्या काव्यसंग्रहाने दलित कवीची सीमा रुंदवली? गोलपिठा या काव्यसंग्रहाने नामदेव ढसाल यांच्या गोलपिठा या काव्यसंग्रहाने दलित कवितेची सीमा रुंदावली आहे.
एम सी क्यू पाच, दलित कवितेने प्रामुख्याने कशाच्या वेदनांची कविता आहे? समूहाच्या वेदनांची कविता. दलित कवितेत प्रामुख्याने समूहाच्या वेदनांची कविता आहे. एम सी क्यू सहा, आठवणींचे पक्षी या दलित आत्मकथनाचे लेखक कोण? सोनकांबळे. प्रई सोनकांबळे हे आठवणीचे पक्षी या दलित आत्मकथनाचे लेखक आहेत. एम सी क्यू सात, दलित साहित्याला कोणत्या मूल्यांचा पुरस्कार करणारे मानले गेले आहेत? स्वातंत्र्य, समता, न्याय या मूल्यांचा पुरस्कार करणारे दलित साहित्याला मानले आहे. प्रश्न आठ, दलित साहित्याच्या निर्मितीला कोणाच्या विचारांची प्रेरणा कारणीभूत ठरली? दलित साहित्याच्या निर्मितीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांची प्रेरणा कारणीभूत ठरली. एम सी क्यू नऊ, दलित कवींनी आपल्या भावना व्यक्त करण्यासाठी कोणत्या भाषेचा उपयोग केला? दलित कवींनी आपल्या भाषा आपल्या भावना व्यक्त करण्याचा बोलीभाषाचा उपयोग केलेला आहे. एम सी क्यू दहा, राघव जाधव यांच्या मते आत्मचरित्र म्हणजे काय? राघव जाधव यांच्या मते जीवनविषयक अनुभवांचे आणि तत्त्वज्ञानाचे दर्शन म्हणजे आत्मचरित्र होय. तर मित्र, हा घटक आपण इथे चांगल्या प्रकारे हाताळलेला आहे, समजून घेतलेला आहे. या घटकाचे चांगलं आकलन होण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ वारंवार पहा, जेणेकरून तुमच्या स्मरणात, आकलनात हा घटक चांगला होईल, तुमचा अभ्यास चांगला होईल या घटकाबद्दल. आणि हा व्हिडिओ तुमच्या इतर मित्रांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांचाही अभ्यास होईल. तर आज आपण इथेच थांबूया. धन्यवाद.